ऐसी स्थिति हो, मार पीट, झगड़ा, लड़ाई, चीख चिल्लाहट बहुत ज्यादा हो, घर में एकदम युद्ध का मैदान बन जाता हो, मामला इतना।
काय हो?
हा बोल की पूजा.
मी उद्या रंगपंचमी आहे गावा जाऊचं म्हणलाव आणि पोरांची सुट्टी बी आहे की आता.
होय मग जा जा की, माझा काय अडथळा नाही, मी काय अडवू लावतोस?
मग जाऊ काय? आडूच नशी सोडा, परत जाऊच पैसे नको माझ.
हा ओ हो, ह्यो मोठा अडथळा आहे आणि पैशांचा.
हो पैसे पाहिजे किंवा नाही.
होय होय होय, पण असं पैसे सहजासहजी मिळणार ना.
का ते?
नाही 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 नाही, ह्याच्यासाठी एक शर्त आहे बा माझी.
कसली शर्त तुमची?
आता मी गेम खेळवा, जर करता जर करता त्या गेम मध्ये त्या जिंकलीस तर पैसे तूच मिळतात.
हम्म कसला गेम? हा.
कळलं?
हम्म चला, माझ हजार रुपये पाहिजे बघा.
कोणी पैसे पाहिजे तू गावात जाऊस? हजार रुपये ठीक आहे की.
हम्म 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 ती शर्त मी याच जिंकून दाखवतो तुम्हाला.
ती शर्यत त्या जिंकलीस नाही हजार रुपये तूच. हा हा चल चल जिंकलीस म्हणे, चल चल चल.
हा बघा.
पूजा
काय हो?
ही बस शर्यत.
काय आज दारू पिणार काय तुम्ही बी आणि माझी बाजूनार?
ए दीडशे बाई सांगोला तेवढा ऐक.
म्हण गलास आणल्यास त्यांनी.
ग्लास ह्यो गेम आहे, कळलं?
हा.
ह्या एका ग्लासात हजार रुपये आहेत, ह्या एका ग्लासात कमी पैसे आहेत, कळलं?
हम्म हम्म हम्म
त्या शरद जिंकलीस हजार रुपये तुझे, हारलीस तर तुझी चूक, कळलं?
हम्म हा. हम्म
नंतर रडतल नाही.
हम्म नाही घ्या. आणि मी या मी या जिंकणार ती शर्यत बघा पाहिजे तर.
जेवढे पैसे मिळतील ठीक आहे ठीक आहे, जेवढे पैसे मिळतात तेवढ्या पैशांनी गावात जाऊन रंगपंचमी साजरी करून वापस येतल.
हम्म Okay okay.
मिया गुंजूस तुझ या नाव.
हम्म ओके ओके.
ओके?
शर्यत मी या जिंकून दाखवणार तुम्हाला.
डावाचे नियम तर ऐक पहिला.
हम्म सांगा.
ही गलास मी असं खालती ठेवणार असं,
हम्म हम्म हा.
कळलं? बॉल घेतो,
हम्म हम्म
तिकडी उभे राहतल आणि ह्या बॉलान तू कुठल्या ग्लासात मारतीस की त्यातले पैसे तूच, कळलं?
हम्म हम्म कळलं.
जा
हम्म गाडी बॉल.
हे घे बॉल,
हम्म
चल चल बघुवा. पूजा ही बघ ग्लास, ही ग्लास पलटी, एक ग्लास जवळ एक ग्लास लांब, कळलं?
ओ. हा. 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 कळलं.
बॉलान कुठल्या ग्लास मार ग्लासात मारतीस त्यातले पैसे तुझे,
हा.
निवड तुझी, कुठल्या ग्लासात मार पैसे तुझे, नंतर अडचण नाही, कळलं?
ओके. ओके. कळलं.
Ready?
Ready.
Okay done.
नवरा माझा किती मूर्ख समजवलाय माझं. लांबच्या ग्लासात जास्ती पैसे ठेवले नाही आणि जवळच्या कमी, म्हणजे जवळच्या मी बॉल मारूचं म्हणून. अरे मी या बी लई हुशार हाव, लांबच्या ग्लासाच मारतो मी बॉल आणि रंगपंचमी यावर्षी साजरी करतो. काय हो, मारू काय बॉल?
हा. रेडी असं नाही या, आम्ही तर काय डाव मांडलावच येते.
रेडी आहो घ्या म्या.
मार की आणि काय वाट बघलीस कोणाची का नारळ फोडू?
ओके. काय हो, मारू काय?
हा बोल. हा माज मारताना नाही, गलासाच ना मार.
हा,
माज मारलीस तर काय एक रुपये मिळणार नाही बोलतोस.
खरंच काय?
खरं नाही काय खोटं?
हा हा, मारतो बघा म्हणा.
शरद काय तेच करतल. रेडी.
हा,
ए भरपूर जिंकलीस पैसे.
ह्या ग्लासात किती येत आहे?
त्यात हजार रुपये आता आहे, त्या मारल्या गलासात वीस रुपये आता आहे. हे घे वीस रुपये, ते ठेव ते ठेव. हे घे वीस रुपये.
माझ वाटलं तुम्ही जवळच्या ह्याच्यात ठेवशील म्हणून या मारलो मी या.
तुझं डोकं किती शा हे आहे की तेव्हा माहित होतं, म्हणून मी तुझ्या जवळच्या ग्लासात हजार रुपये ठेवलो, लांबच्या ग्लासात वीसच रुपये ठेवलो. आता आता वीस रुपये घे, गावात जा, होळी खेळ, रंग खेळ आणि वापस वीस रुपये दे.
राहू दे देवा आता ते पैसे.
हो हे घे. चला बाबा वाचलो रे, नाही तर हजार रुपये गेले.